आम्ही हे अवजड वाहनांचे डंपरचा विषय जो घेतला आहे त्याला आम्ही पूर्णपणे मार्गी लावल्यावर जे आपण बोलले हे विषय आम्हाला तक्रार आलेली आहे, ह्या विषयावरती पण राष्ट्रीय स्वाभिमान संघटना भविष्यात आवाज उचलणार आहे. आपण बघू शकता नवीन जे आपला एअरपोर्ट झाले उलवे, तिथले जे रस्ते खराब झाले त्याचा फक्त कारणीभूत हे अवजड वाहने डंपरचं आहे. कारण ते सकाळपासून रात्रपर्यंत मुंबईला यांच्या गाड्या तिथूनच जातात. अशा अवजड वाहनांच्या ड्रायव्हरवरती आम्ही 3 महिन्यात त्यांचा ड्रायव्हिंग लायसन्स आम्ही रद्द करून कारवाई करतो. तर मी त्यांना बोललो, त्या गोरगरीब ड्रायव्हरांचं काय तुम्ही रद्द करता, त्या मालकांवरती कारवाई करा. ते ड्रायव्हर त्यांच्या हातावर पोट असतो, त्यांच्यावर काय कारवाई करता आपण? या गाडी मालकांवर करा. का? कारण ते श्रीमंत आहेत, तुम्ही नाही करू शकत. मग त्यांच्या उत्तराला मी समाधान नाही आहे. त्यांना परत मी एक 15 दिवसाचा वेळ दिलेला आहे. ते बोललो आमच्या हातात नाही आहे परमिट आणि फिटनेस रद्द करण्याचं, आपण वरिष्ठांकडे जावं. तर मी पुढची माझी लढाई आता जसं आपल्याला सांगितलं, मी परिवहन आयुक्तांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे.